शॉर्ट सर्किटमुळे आग लागून प्लास्टिक वस्तू घेऊन जाणारा ट्रक जळून खाक झाल्याची घटना सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर घडली.
सोमवार दिनांक 6 जानेवारी रोजी मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर तेलंगवाडी गावाजवळ एका प्लास्टिक वस्तू तयार करण्यासाठी उपयोगात असणारा कच्चा माल मुंबईवरून हैदराबाद इथं घेऊन जाणाऱ्या ट्रकला शॉर्ट सर्किटमुळं आग लागली. वरवडे टोलनाका येथील गस्ती पथक, रुग्णवाहिका पथक, मोडणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी प्रकाश वाघमारे हे घटनेची माहिती मिळताच तात्काळ या ठिकाणी दाखल झाले. त्यांनी कुर्डवाडी इथल्या अग्निशामन पथकाला पाचारण करून आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र आग आटोक्यात आली नसल्याची माहिती मोडणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी प्रकाश वाघमारे यांनी दिली. हा ट्रक संपूर्णपणे जळून खाक झाला.